संध्याकाळच्या 12 वाजलेत आणि आता व्हिडिओ बनवतोय. तुम्ही म्हणसाल झालं काय? आता तुम्ही बघितलं असेल ते व्हिडिओ. आता ह्यांना लाजा पण वाटत नाही. त्या व्हिडिओ भांडणं करतात, व्हिडिओ पण काढतात, टाकतात. ते माणसाचं काय झालं माहिती आहे मित्रांनो, माझं तर आता आता अलीकडं आहे ना, म्हणजे इच्छाच म्हणजे संसारावरची नाही, फॅमिलीवरचीच मेली आहे. काय चालू आहे जीवनात कोणाचीच कोणाला काय कळा नाही. काय करतोय ही पांडू आणि काय ते पूजा, काय बेकार वाटतंय माहिती आहे का. आता 7 वाजल्यापासून त्या घरी होतो मी. म्हणजे तुम्ही जी यूट्यूबला त्याची भांडणं बघितली तेवढ्या पुरतं मर्यादित नाही. ते पूजा एक पट आणि हा दुप्पट अजून वाढीव उद्योग काय केलाय त्याने.
ओके.
आपाने मला कॉल केला होता, आईने आवडला कुठे म्हणले तू? <clears throat> मी म्हणलं मी हाय की का घरी. आणि त्या अगोदर प्रियंकाने मला दाखवलं होतं, होय म्हणले पूजेची आणि भाऊजीची भांडणं झाली, बा व्हिडिओ कसला टाकलाय का मुदाम करते ते. म्हणलं टाकला असेल मुदाम, भांडणाचं कंटेंट चला म्हणून करत असते नाही, म्हणून मी दुर्लक्ष केलं.
ते ठेवा का जाग्यावर?
मग 7:45 वाजता मला वडिलांचा कॉल आला, कुठे आहे रे तू? म्हणलं हाय की घरी. का हो? वरच्या घरी ये म्हणलं तू. म्हणलं काय झालं? ये तर म्हणलं, हे बघ आम्ही राहो का नाही राहो असं ह्यांनी दोघांनी केलं इथं. का आम्हीच काय करतो, सामान बांधतो आणि आम्ही गावाकडे जातो राहायला.
ठेवू का?
हाय असं वरच्या घरी गेलो. पूजा बसली दिवाणवर रडत. या राहिलाय तुम्हाला सांगतो राजा दारात उभा आहे. मग तेव्हा व्हिडिओ चालू नव्हता, म्हणजे त्याचा पण चालू नव्हता, माझा पण नाही. म्हणलं काय रे काय लावलंय म्हणलं तो. म्हणला तिला विचार की. म्हणलं काय झालं ग पूजा? लागले रडायला. म्हणले ला आता रडायला लागले, आता काय काय बोला सांगा. म्हणले बारका बारका कारणावर मला दारके धरतात, हा केस कालवणात निघला, त्यात काय माझी चूक आहे का? मी मुदाम त्यात शिरली का कालवणात? का माझं काय आहे का? मला मुदाम करतात, समधीच मला खुनशावणी करतात, आत्या पण करतात, आपा करतात, समधीच करतात. म्हणते मला राहायचंच नाही इथं. मला असं रडायला लागलं. हो, मला सांगा मी काय बोलू?
पांड्या म्हणलं तुला खुनशावणे केलं असतं ना तू अशी गुटगुटीत पण झाली नसती. एवढं तुला मेकअप पण, प्रत्येक सणाला साडी, तू खाया पिया कचून, तुला डायलॉग बोलायला सुद्धा एवढा आळशीपणा झाला तूच. बावड्या मला हिला विचार कधी उठती हे, प्रियंका वहिनी कधी उठते? मी म्हणलं सकाळच उठते ओमला हे. मला पहिल्या दिवशी ओम शाळेत गेला, कृष्णा गेला का शाळेत? म्हणलं का गेला नाही विचार की म्हणलं तिला. म्हणलं उठली 9 वाजता आणि पोरग उठले 10ला, कसं लावायचं? प्रियंकाचं दुखत असून ती उठली, पोराला पहिल्या दिवशी शाळेचा दिवस आहे, शाळेला उरकून मला लावलं, मी सोडून आलो. म्हणलं मी सकाळी जिमला जातो तोवर महागारी व्यवस्थित झोपलेली असते. म्हणले मग ह्या गोष्टी असतात किरकोळ चलत, मग तोच पहिल्यापासून सांगायचं लवकर उठायचं, तू उठला की तिला उठवत जा, उठली पाहिजेत नाही खादूड गांडी असं तसं म्हणायला लागला. लागली अजून पूजा तर रडायला मला बघून जास्तच. तिला म्हणलं काय कर, चल खालच्या घरी म्हणलं पूजाला, तू रडू नको. आणि म्हणलं पांड्याला म्हणलं तू पण लय वाटवाट किरकिर करू नको, व तमाशा करू नको गाड्या हाताने घेण्याचं. आता ह्याला बोलावं का तिला बोलावं, दोघांकडनं तुम्हाला सांगतो माझं तर इच्छाच म्हणजे ही झाली मेलीच. काय बोलावं तुम्हाला सांगतो, मी तर तुम्हाला सांगतो शक्यतो करून माझीच मला सरांना तुम्हाला सांगतो लय विचार करायचा बंदच करून टाकले. काय विचार केला तरी तिथं, नाही केला तरी तिथंच. काय करायचं, सुधारणाच होत नाही, कोणच कोणाचं ऐकत नाही. या घरात नुसतं येड्याचा खेळ झाला. काय करू बघा, गेलो भावाच्या नात्याने वहिनीच्या नात्याने गेलो, समजवलं, सांगितलं, आईवडिलांना सांगितलं की त्यांच्यावर लक्ष ठेवा, भांडण करून देऊ नका. आपण म्हणलं हाय आम्ही संध्याकाळ. हिला म्हणलं तुला वरचं सोडतो, तर पूजाला नाही तर खाली बोलव, खाली पण याय नाही ते. म्हणलं खालच्या घरी येऊन येतं थांब आणि सकाळ जा, इथं पण आहे. रातचं हाणलं फिरलं गेलं. मी काय म्हणतोय, चेष्टा चेष्टाने हाणलं किंवा सहज हाणलं असं धक काय होतं या तुम्हाला सांग, कारण लागतंय किरकोळ कुठंतरी डोकं धडकलं नाजूक काहीतरी उगा हाताने उद्योग नको. एक तर दिवस बेकार आहेत, एकतर इथं जगात कोणी कोणाचा विचार करत नाही, संदीप फसवी गैरी दुनिया निघलेली, कोणा विश्वास ठेवण्याचं कोण लायकीचं नाही आणि कोणालाच कोणाचं घेणं देणं नाही.
माहिती आहे का? हे दुनियाच तुम्हाला सांगतो लय ही या. म्हणून आपण आपला पाऊल सांभाळून राहायचं. मेंढरावने कोणाच्या मागं चालायचं नाही. मग पुल्ला मेंढरावने मागं चाललं तर मग तो धोकेबाज आहे का, गटरीत नेऊन सोडतंय का खड्ड्यात पाडतंय माहिती आहे का? आपला रस्ता आपण शोधायचा, कधीच दगाबाजी होणार नाही. लोकांकडनं अपेक्षा कमी करायची, कोणावर डिपेंड राहायचं नाही किंवा तो मदतीला येईन ही ते आपण चुकाच करायला नाही तर मदतीची गरजच लागत नाही ना.
कशाला कानातलं हरवलं ते डब्बे आण जा मागाचे, हरवू नको.
म्हणजे बऱ्याच गोष्टी त्या जीवनामधल्या. चार पैसे सांभाळून वापरायचं. काय हो तुम्हाला सांगतो, डोळाच माझा दुखायला लागलाय.
उशीर झाला अजून.
मोबाईल बघून लाल पण झालं, बघितलं
पोट
रुमाल का
हिने भिजवला.
काय गड्या.
ते टोचतंय त्याला, कुठं पुसताय डोळा.
अहो मोबाईल बघून बघून नाही ह्यांचं तुम्हाला सांगतो, ह्यांचं टेन्शन मला आलंय.
कानातलं मोडून हातात दुर्गा. ही इतक्या उशीर झाला तरी कानातलं डब्याला खेळते.
ए दुर्गा तू जा की झोप केला का?
सगळे कानातले आणून दिल्यात माझ्याजवळ.
झोप. दीदी ही झोपली, राधू झोपली.
ओम पण झोपला, हेच झोपा हे माझ्याशिवाय झोपत नाही.
काय करावं काय बोलावं माझं तर तुम्हाला सांगतो. प्रियंका बोल तू.
काय बोलतो तुम्हाला?
बोल की काय बघितलं व्हिडिओ मध्ये, काय बघितलं तू?
मी नव्हती बघत, राधू बघत होती, तिने मला दाखवलं मग बघितलं. कुठं म्हणत होतं भाऊजी भाजी खराट झाली, मीठ पडलंय जास्त, केसच निघालाय.
असलं किरकोळ कारण असतं का सांग बरं?
भाऊजींना नाही कळत तेवढं, परत मलाच म्हणायचं अजून. भाऊजींनी कशाला काय म्हणायचं.
किरकोळ असलं
आता मीठ एवढं तेवढं होतच की जास्त भाजीत, का रोजच होतं व्हय?
बरं होऊ दे, मीठ होऊ दे खराब, त्याबद्दल त्याचं पण काय म्हणणं नाही. मग बायकांना आपल्याकडनं झाली ना चूक, मीठ जास्त पडलंय, केस निघलाय ना, गप बसाव ना. आती बोललं की माती होते, ती लगेच जास्तच बोलायचं, जाऊ हॉटेलला, मग जाऊ हॉटेलला जाऊन खावा, नाही तर मला राहायचंच नाही, तुमच्या हाताने करून खावा.
म्हणली होती का? काय म्हणली? मी ऐकत होते किचन मध्ये, ते बघत होते रूम मध्ये.
हे असं नाही ना, झाले ना आपल्याला चुकलं, पडलं असं चुकून दुसरे करते, जास्तच बोलायचं. काय दिवस आले तर काय त्याच्या आईला. पैसा असून पण तुम्हाला सांगतो सुख नाही. काय करता, लाखाने पैसा असू द्या, सुखच नाही.
मला
त्या पैशाला काय करता? टेन्शन मला आलं बघा की डोळ्यात पाणी कसलं येतंय. ह्यांच्या भांडणामुळे मला दुःख झालंय.
का कोण तुम्हाला सांगतो काय नाही आठवण कायला उचके लागते.
कोण आठवण काढत तुमचं सारखं सारखंच म्हणताय. गेला एवढं तर म्हणला आता कोण आठवण काढतोय.
कोण ह्या वयात कोण आठवण काढायचं माझं?
आणि कशाला खाजून अवधान आणताय होय हो?
तू पण लगेच लांब होती, असंच लांब होत कुठतरी काडी थोडंशी करावं लई पेट तिच.
हा? मी कुठं सिरियस घेते, मी चार टाइम्स म्हणते, थोडंच म्हणलं.
असू द्या. तर आता आलोय आम्ही, गेलतो दोघांना समजवलं, पण मी चाललो उद्याच्याला बाहेर.
जाऊ द्या, मी उद्या जाते त्याच्याकडं.
उद्या मी दिवसभर नाही, सकाळ 7ला घर सोडणार आहे.
उद्या एकटीच आहे मी.
तुझं काम सकाळ ओमला शाळेत लावलं, राधू शाळेत गेली, काय करायचं, दुर्गाला घ्यायचं आणि वरच्या बंगल्यावर जाऊन बसायचं.
कांदा चिरायचा, कांदा कोण चिरायचा?
पूजापाशी कांदा चिरायचा पूजाला घेऊन, तिथलं हलायचं नाही.
मसाला वाळून ठेवते.
त्यांची भांडणं पिणं झाली मध्ये जायचं, काय
त्यांची भांडणं मग माझंच हातपाय लाटलाट कोणाची सोडवत,
सोडवायची त्या दोघांची,
ते दोघं पण ऐकत नाहीत.
एका हातात धरायचं, फिरवायचं, घरात दिसणं पालथं पाडायचं, बसायचं मुंडी पूजाच्या आणि पांड्याच्या. काय बेहायचं नाही. तुला फुल परमिशन दिली मी. अय फुल परमिशन मी दिली.
काय
ते दोघं भांडणं करायला लागले, जायचं आणि त्या दोघांना फिरवायचं हातात, त्यांच्या अंगावर बसायचं, उठायचं नाही. काय नाही तर द्यायचं सबकं मागं ठेवून.
ते तुम्हाला शोभतं, मला नाही शोभत. हाणायचं आणि कुठं अंगावर बसायचं.
आणि हाणशील काय तू?
हे बोलायची पंचायत कोणाच्या मध्ये, कोणाला हाणू.
त्यांची भांडणं बघून तुम्हाला सांगतो, हीच लट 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 बाबा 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 उडायची अशी अशी. तिकडं कुणी मोठ्याने ओरडलं तरी ही दार लावून तासभर बसते घरात.
ते तुमचं डोळ बघितलं तरी भ्या वाटतं तुम्हाला, तर बोलायचं पण नाव राहिलं. डोळ असं टप्पाऱ्या मशीन करता तिरकं तरी बघता.
काय त्याच्या काय झालं सांगतो, ककडी खा ह्या पोरीने माझ्या डोळ्यात घातली ककडी मगाशी जेवताना.
जागाच माणूस पत्थर कापला पाहिजे जेवताना.
तिने ककडी चाकू घेऊन बसली होती मांडीवर मांडी घालून, अशी अशी ककडी दाखवायची आणि डोळ्यातच घातली तिने. हो हिने, हो हिने
त्याला झोपा नाही पण
झोपा नाही. आम्ही उठून आलो इकडे, इकडे आली उठून.
ती माझ्याशिवाय झोपत नाही.
हो का बाहेर नाही सायकल आणली, हो का इथंच खेळते. आता काय करावं का ही सायकलच,
अहो ते माती की त्याला
ही मातीची सायकल घरात घेऊन आलो रातच्या 12 वाजता, हालतच नाही.
खाल्लं माती नाही पुढं.
काय करावं हिचं लय अवघड आहे. बरं जाऊ द्या. तर आता त्या दोघांना तुम्हाला सांगतो, उद्याच्याला प्रियंका दिवसभर आहे, म्हणजे भांडण होत नाही. झाली तर दम टाकतो, काय मी उद्या नाही तर.
मी आहे पूजा पशी.
हा हाय नाही
नाही कशाला कोण भांडणं करतंय. त्यांना असं भाऊजींना दुसरं टेन्शन काढलं तिच्यावर राग असं कशाचं.
कशाचं तू भीती होय तेव्हा त्यांना.
भिऊ नको, मी आहे की. दम टाकायचा काय, अंगावर जायचं नाही तर फाईट.
उठा, झोपू द्या मला, उठायचं. तुम्हाला सुस्ती जास्त, तुम्हाला काय वैताग आला तुम्हाला.
उडून फाईट मारायचं काय.
झोपू द्या मला, उशीर झाला.
तुझं दुखतं या तुम्हाला. बरं असो, चला. उद्या मी जाणार आहे सकाळ बाहेर जरा, उद्या संध्याकाळी येणार आहे.
झोप झोप.
मग उद्या मी नाही तर त्यांचं असं तक तक चालते, सांगतोय मी. आता जर रात्री व्हिडिओ बनवून घेतलाय, आज बघताय तुम्ही, पण रात्री हा व्हिडिओ बनवलाय. जर तुम्ही कमेंटमध्ये सांगा, मग बारकी किरकोळ हे करणं माझं तर बुद्धिभ्रष्ट झाली.
झोप आली मला.
बारामती सोडून कुठेतरी राहायला जावं वर्षभर, असं झालंय. चल प्रियंका. अयो, का लेकरं झोपल्या ते, काय सांगू तुम्हाला.
ते कपाट लावा तेवढं. ते ओमला चार वेळा सांगितलं कपाट लावा, तिथं देव आहे.
हा.
ते कपाट लावा.
असं असू दे आता. हो का, लेकरं झोपल्या तिकडं. हो का, बघितलं. अरे चला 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 झोपाय.
झोपले दुर्गा, झोप झोपले.
हा. चल.
मला मिठं घातल्याशिवाय झोपत नाही. 1 वाजता नाही तर 2 वाजता. झोपलं माझा दाद्या.
चला, गुड नाईट मित्रांनो.